बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुख्खा मसला गावाचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या आत्महत्येने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी गोविंद यांनी स्वतःवर गोळी झाडून आपले आयुष्य संपवले. या धक्कादायक घटनेच्या मागे प्रेमसंबंध, ब्लॅकमेलिंगचा गंभीर आरोप आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावात एका नर्तिकेच्या घरासमोर गोविंद यांनी आपल्या कारमध्ये हे टोकाचे पाऊल उचलले. या प्रकरणात नर्तिका पूजा गायकवाड हिच्यावर गंभीर आरोप होत असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले आहे. नेमका हा प्रकार काय आहे, गोविंद यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त कोणी केले, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 9 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावात एक धक्कादायक घटना घडली. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुख्खा मसला गावाचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी आपल्या कारमध्ये स्वतःच्या डोक्यात पिस्तुलाने गोळी झाडून आत्महत्या केली. सकाळी त्यांचा मृतदेह कारच्या ड्रायव्हर सीटवर रक्ताच्या थारोळ्यात आढळला. ही घटना समोर येताच परिसरात खळबळ उडाली. गोविंद यांच्या मेहुण्यांनी म्हणजेच लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. Govind Barge हे गेवराई तालुक्यातील एक यशस्वी व्यावसायिक आणि राजकीय व्यक्तिमत्व होते. त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता आणि त्यांच्याकडे गेवराईत आलिशान बंगला, शेती आणि भरपूर संपत्ती होती. त्यांना लोकनाट्य आणि कला केंद्रात जाण्याची आवड होती. 1.5 वर्षापूर्वी थापडी दांडा येथील कला केंद्रात त्यांची ओळख पूजा गायकवाड हिच्याशी झाली. हळूहळू ही ओळख मैत्रीत आणि नंतर प्रेम संबंधात बदलली. गोविंद यांनी पूजाला महागडा मोबाईल, सुमारे 2 लाख रुपये किमतीचा, सोन्याचे दागिने आणि इतर भेटवस्तू दिल्या. पण पूजाच्या मागण्या यापुढे वाढत गेल्या. तिने गोविंद यांच्या गेवराईतील बंगला आणि 5 एकर शेती तिच्या किंवा तिच्या भावाच्या नावावर करण्याचा तगादा लावला. यासाठी तिने गोविंद यांना बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोपही आहे. काही दिवसांपासून पूजा गोविंद यांच्याशी बोलणे टाळत होती. यामुळे गोविंद नैराश्यात गेले होते. ते वारंवार पूजाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, पण ती प्रतिसाद देत नव्हती. अखेर 9 सप्टेंबरच्या रात्री गोविंद सासुरे गावाच्या पूजाच्या घरी गेले. तिथे त्यांची भेट न झाल्याने त्यांनी आपल्या कारमध्ये दार लॉक करून स्वतःवर गोळी झाडली. या घटनेनंतर पूजा गायकवाडचा एक इंस्टाग्राम व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले. या व्हिडिओत पूजा एका हिंदी गाण्यावर अभिनय करताना दिसते, ज्यात ती म्हणाली, मला या माणसाची विचित्र सवय लागली आहे.
हा माझ्या आयुष्यातून गेला तर फार अवघड होईल. तिच्या हातात 500 रुपयांची नोट आणि 4 बोटांमध्ये सोन्याच्या अंगठ्या दिसून आहेत. हा व्हिडिओ आत्महत्येच्या दिवशीच पोस्ट केला गेला, ज्यामुळे लोकांमध्ये संताप आणि संशय निर्माण झाला. काहींनी तिच्या या कृतीला संवेदनाहीन ठरवले, तर काहींनी याला तिच्या बेपर्वा वृत्तीचे लक्षण मानले. गोविंद यांच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की पूजाने गोविंद यांची आर्थिक आणि भावनिक फसवणूक केली. तिने त्यांच्याकडून पैसे, सोने आणि इतर वस्तू घेतल्या आणि त्यांच्या नावे आणि नातेवाईकांच्या नावे प्लॉट आणि जमीन खरेदी केली. याशिवाय तिने गोविंद यांना ब्लॅकमेल करत त्यांच्यावर मानसिक दबाव टाकला, ज्यामुळे त्यांना आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागले. गोविंद यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या नातेवाईकांनी हा प्रकार आत्महत्या नसून घातपात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या मते गोविंद यांच्यासारखे व्यक्ती जो आयुष्यात कधी काठीलाही हात लावत नव्हता, तो बंदूक कशी बागडू शकतो? याशिवाय घटनास्थळी गाडीची बॅटरी पूर्णपणे डिस्चार्ज झाल्याचे आढळले, ज्यामुळे त्यांचा संशय अधिक वाढला. नातेवाईकांनी मागणी केली आहे की या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि पूजासह इतर संशयितांचा कसून चौकशी करावी. वैराग पोलिसांनी पूजा गायकवाड विरोधात गुन्हा दाखल केला असून तिची चौकशी सुरू आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की पूजाच्या ब्लॅकमेलिंगमुळे गोविंद यांनी नैराश्यात आत्महत्या केली, पण नातेवाईकांचा घातपाताचा दावा आणि बंदुकीच्या मालकीबाबतचा संशय यामुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. Govind Barge हे गेवराईत एक यशस्वी व्यावसायिक आणि राजकीय व्यक्तिमत्व होते. त्यांच्या आत्महत्येमुळे लुखामसला गावात शोककळा पसरली आहे. गोविंद विवाहित होते आणि त्यांना एक मुलगी जी 9वीत शिकणारी आहे आणि एक मुलगा जो 6वीत शिकणारा आहे. त्यांचा कुटुंबावर आणि गावावर या घटनेचा मोठा आघात झाला आहे. या प्रकरणाने बीड आणि सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले आहे. सोशल मीडियावर पूजाच्या व्हिडिओवरून तिच्यावर टीकेची झोड उठवली जात आहे. काही लोकांनी या घटनेला प्रेम संबंध आणि अनैतिक मागण्यांचा परिणाम ठरवला आहे, तर काहींना यातून सामाजिक आणि मानसिक आरोग्याच्या मुद्द्यावर चर्चा सुरू केली आहे. याशिवाय कला केंद्रातील नर्तकींच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. वैराग पोलीस ठाण्यात पूजा गायकवाड विरोधात गुन्हा दाखल झाला असून तिला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस गोविंद आणि पूजा यांच्यातील संभाषण, पैशांचा व्यवहारांचे पुरावे आणि सोशल मीडियावरील पोस्ट यांची तपासणी करत आहे. याशिवाय बंदुकीच्या मालकीचा तपास आणि गाडीच्या बॅटरीच्या स्थितीचा तपासही सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणात इतर कोणाचा सहभाग आहे का याचीही चौकशी सुरू केली आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीची आत्महत्या नसून प्रेम, विश्वासघात आणि ब्लॅकमेलिंग यांच्या गुंतागुंतीचा खेळ आहे. Govind Barge यांच्या आत्महत्येने समाजात अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. प्रेम संबंधात भावनिक आणि आर्थिक शोषण कसे टाळावे, मानसिक तणावात असलेल्या व्यक्तींना मदत कशी मिळावी आणि कला केंद्रासारख्या ठिकाणी होणाऱ्या व्यवहारांवर नियंत्रण कसे ठेवावे या प्रश्नांची उत्तरे शोधणे गरजेचे आहे. प्रशासनाने आणि समाजाने यातून धडा घेऊन काही ठोस पावले उचलण्याची गरज आहे. जसे की सर्वप्रथम मानसिक आरोग्य जागरूकता, नैराश्य आणि तणावग्रस्त व्यक्तींसाठी समुपदेशन केंद्रे आणि हेल्पलाईन उपलब्ध कराव्यात. मग कायदेशीर कारवाई, ब्लॅकमेलिंग आणि आर्थिक शोषणासारख्या घटनांवर कठोर कारवाई करावी. मग सामाजिक जागरूकता, प्रेम संबंध आणि आर्थिक व्यवहारांबाबत तरुणांना जागरूक करावे. Govind Barge यांच्या आत्महत्येने बीड आणि सोलापूर जिल्ह्यातील जनमानस हादरले आहे. एक यशस्वी व्यावसायिक आणि राजकीय व्यक्तिमत्व असलेला गोविंद यांचा अंत अशा दुःखद पद्धतीने होईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. पूजा गायकवाड विरोधातील आरोप आणि तिचा व्हायरल व्हिडिओ यामुळे हे प्रकरण अधिकच चर्चेत आले आहे. आता पोलीस तपासातून खरे सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. पण या घटनेने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की प्रेम आणि विश्वास यांचा गैरवापर किती घातक ठरू शकतो. आपण याबद्दल काय विचार करतात? आम्हाला तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.